V V I P असो किंवा व्ही आय पी असो किंवा धार्मिक आणि पर्यटन स्थळावर सर्वसामान्य नागरिकांसाठी सुरक्षा व्यवस्था असो, छत्रपती संभाजीनगर शहराच्या बॉम्ब शोधक नाशक पथकामध्ये गेल्या दहा वर्षापासून कार्यरत असलेल्या गौरी या श्वानाचं वृद्धापकाळ व आजारपणामुळे निधन झालं. रविवारी अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी तिच्या पार्थिवावर छावणी परिसरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या दहा वर्षापासून लहान मुलीप्रमाणे सांभाळलेल्या गौरीचा मृत्यू झाल्यानं कर्मचाऱ्यांचे डोळे पाणावले होते. या प्रकरणी बॉम्ब शोधक पथकाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गौरीचा जन्म पाच मे दोन हजार चौदा रोजी झाला. ती अवघ्या पंचेचाळीस दिवसांची असताना पुण्यातून वीस हजार रुपयात खरेदी करण्यात आलं. विकत घेतल्यानंतर सहा महिने तिचा छत्रपती संभाजीनगरमध्ये सांभाळ करण्यात आला. त्यानंतर पुण्यातील C I D dog training centre इथं प्रशिक्षण दिलं. प्रशिक्षण पूर्ण होताच दोन हजार पंधरामध्ये गौरी छत्रपती संभाजीनगर बॉम्ब शोधक पथकात दाखल झाली. नियमित तपासणी रेल्वे स्टेशन, बसस्थानक, विमानतळ, एच पी गॅस, आकाशवाणी तसंच महत्त्वाची धार्मिक स्थळं व पर्यटन स्थळं व प्राणभूत केंद्र इत्यादी ठिकाणी नियमित तपासणी करण्याचं काम गौरी करत असायची. शहरात येणारे व्ही व्ही I P आणि व्ही आय पी यांच्या दौऱ्यादरम्यान त्यांच्या ठिकाणी ताफ्यात घातपात विरोधी तपासणीचे काम गौरी करत होती. छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये गौरीनं कर्तव्य बजावलेलं आहे. तसंच पंतप्रधान, राष्ट्रपती, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्यासह महत्त्वाची धार्मिक स्थळे या ठिकाणी महत्त्वाची कामगिरी देखील बजावलेली आहे. गौरीला ज्यावेळेस विकत घेतलं होतं त्यानंतर तिला छत्रपती संभाजीनगरमध्ये आणण्यात आलं. ज्या दिवशी ती आली त्या दिवशी गौरी गणपतीच्या स्थापनेचा दिवस होता. त्यामुळेच तिचा सांभाळ करण्याची जबाबदारी असलेले सहाय्यक फौजदार नवनाथ वाफळे यांनी तिचं नाव गौरी ठेवलं होतं. लहानपणापासून नवनाथ वाळके व थोरात यांनी तिचं संगोपन केलं. त्यामुळे तिचं त्यांचं गौरीसोबत घट्ट नातं तयार झालं होतं. त्यामुळे इतर कर्मचाऱ्यांच्या तुलनेत नवनाथ वाळके, थोरात यांनी जेवण दिलं तरच ती जेवण करत असायची, अशा आठवणी बॉम्ब शोधक पथकातील कर्मचाऱ्यांनी सांगितल्या. गेल्या नऊ महिन्यांपासून तिला ट्यूमर कॅन्सर झाल्याचं निधन झालं होतं. दरम्यान तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र दिवसेंदिवस तिची प्रकृती चिंताजनक होत चालली होती. शनिवारी रात्री सांभाळ करणारे वाळके यांनी गौरी जेवत नसल्यानं तिला अंडी हाताने भरवत खाऊ घातली. पाणी पाजल्यानंतर ती झोपी गेली. परंतु रविवारी सकाळी नऊ वाजता तिची प्राणज्योत मालवली. गौरीचा मृत्यू झाल्यानंतर तिचा शासकीय इतमामात छावणी परिसरामध्ये दफनविधी करून अंत्यसंस्कार करण्यात आले. गौरी ज्यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये आली त्यावेळेस ती अवघ्या पंचेचाळीस दिवसांची होती. त्यामुळे तिचा लहानपणापासूनच संगोपन करण्याची संधी मला मिळाली. तिच्या आवडीनिवडी मला हळूहळू लक्षात आल्या. मी अत्यंत प्रामाणिकपणे तिचा सांभाळ करण्याचा प्रयत्न केला. तिला नियमित काम करायला खूप आवडत असायचं. तिचं आणि माझं नातं वडील आणि मुलीसारखं झालं, असं देखील वाळके यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून ती आजारपणामुळे त्रस्त होती. माझ्या अंगा खांद्यावर खेळलेली माझी लाडाची लेक गौरी, तिनं अखेरचा श्वास घेतला, मात्र मी तिला कधीच विसरू शकत नाही, असं सांगताना सहाय्यक फौजदार नवनाथ वाळके यांचे डोळे पाणावले.